नाशिक शहरात पुन्हा एकदा गोळीबार झाल्याची घटना घडली असून त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सोमवारी दिनांक 3/11/2025 रोजी सायंकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान शरणपूर येथील बेथेल नगरीमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने 4 ते 5 जणांनी हवेत गोळीबार केले असल्याची घटनेचा व्हिडीओ लोकशस्त्र न्यूजच्या हाती आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक 3/11/2025 रोजी सायंकाळी 8:30 वाजेदरम्यान 4 ते 5 संशयित दोन दुचाकीवर शरणपूर येथील बेथेल नगरीमध्ये आले. त्यापैकी एकाने लावलेला कट्टा काढून हवेत गोळीबार केला. तसेच पाटेनकर याच्या घरावर दगडफेक करत तसेच परिसरातील नागरिकांच्या रिक्षावर कोयत्यांनी मारत काही क्षणात हे संशयित पसार झाले आहे. आणि ही संपूर्ण घटना होत असताना जवळीच लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही संपूर्ण घटना कैद झाली आहे. त्यामुळे या घटनेमुळे पुन्हा एकदा नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. नाशिक पोलीस आयुक्ताकडून नाशिक शहरातील गुन्हेगारांवर नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अंतर्गत कठोर कारवाई केली जात असली तरी अशा घटना गुन्हेगारांचं समूळ उच्चाटन झालेलं दिसत नाही. या घटनेचा पुढील तपास सरकारवाडा पोलीस करीत आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.